देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी एकमेकांना हातावर तिळगुळ दिला जातो आणि देताना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं आवर्जून म्हटलं जातं. या दिवशी महिला एकमेकींना वाण देतात. हा दिवस नाती दृढ करण्यासाठी साजरा करण्यात येतो. याशिवाय संक्रांतीविषयी अशी एक मान्यता असते की मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य मानली जाते. त्यानुसार यंदा देवी कोणत्या रंगाची साडी नेसून येणार आहे हेच आज आम्ही सांगणार आहोत. पण त्याआधी जाणून घेऊयात संक्रांतीचं थोडक्यात महत्त्व. मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यावर दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. makar sankrant हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक असतं. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व असतं. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. पण काळीच का तेही सांगते. यामागचं वैज्ञानिक कारण म्हणजे ज्या प्रकारे पांढरा रंग किंवा हलका रंग उष्णता शोषून घेत नाही, त्या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. makar sankrant सण हिवाळ्यात येत असल्यामुळे काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी काळे रंगाचे कपडे परिधान केले जातात. आता पाहूयात की यंदा कोणत्या रंगाची साडी नेसायची नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी नेसणं अशुभ मानलं जातं. यंदा मकर संक्रांतीला देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाहीये. तुम्ही पिवळ्या रंगाव्यतिरिक्त हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. तर मग तुम्ही यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसणार आहात हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini पाहत राहा.